आजपासून देशात G S T two point zero लागू झाले असून सामान्य जनतेला महागाईतून दिलासा मिळणार आहे. सरकारने करप्रणाली सोपी करत केवळ दोन स्लॅब पाच टक्के आणि अठरा टक्के ठेवले आहेत. काही जीवनावश्यक वस्तूंवर कर पूर्णपणे रद्द करण्यात आले आहे. त्यामुळे दूध, चीज, ब्रेड, पोळी, पराठे, शैक्षणिक साहित्य आणि तेहतीस जीवनरक्षक औषधे आता पूर्णपणे जीएसटी मुक्त झाली आहेत. तर तेल, तूप, साखर, biscuit, chocolate, shampoo, toothpaste, furniture, कृषी उपकरणे यासारख्या वस्तूंवर फक्त पाच टक्के जीएसटी राहील. त्यामुळे दैनंदिन वापराच्या वस्तू मोठ्या प्रमाणात स्वस्त होतील. विमा प्रीमियमवरही कर कमी करण्यात आला आहे, ज्यामुळे आरोग्य आणि जीवन विमा आता परवडणारा ठरेल. मात्र काही चैनीच्या आणि हानिकारक वस्तूंवर कर वाढवण्यात आला आहे. लक्झरी कार, एस यू व्ही, तीनशे पन्नास सी सी पेक्षा जास्त बाईक, शीतपेय, तंबाखू आणि पान मसाला यावर चाळीस टक्के सिन टॅक्स लागू करण्यात आला आहे. पेट्रोल, डिझेल मात्र जीएसटीच्या बाहेर असल्याने त्याच्या किमतीत बदल होणार नाही. या सुधारणेमुळे सर्वसामान्यांच्या खिशाला दिलासा मिळेल, तर चैनीच्या वस्तूंवर नियंत्रण ठेवता येईल. या संदर्भातील घडामोडींसाठी पाहत रहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.